केंद्र सरकारचं शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट, शेतकऱ्यांसाठी चार मोठे निर्णय. केंद्र सरकारने कांद्यावरील किमान निर्यात मूल्य MEP काढून टाकले आहे आणि निर्यात शुल्क 40% वरून 20% कमी केलं असल्याचं या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे आणखीन आपण तीन मोठे अपडेट पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, केंद्र सरकार शेतकऱ्यांकडून किमान आधारभूत किमतीवर 4892 रुपये प्रति क्विंटल सोयाबीन खरेदी करत आहे. त्यामुळे ते आर्थिकदृष्ट्या सक्षम होत असल्याचं या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. याच्यामुळे आता देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा या ठिकाणी मिळालेला आहे. शेतकरी बंधू भगिनींच्या हिताचा निर्णय घेत शेतकरी मित्र सरकारने खाद्यतेलाचे आयात शुल्क 5.5% वरून 27.5% केले असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळाला असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढची आणि सगळ्यात शेवटची महत्त्वाची अपडेट पाहूया. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियानांतर्गत भावांतर भुगतान योजनेत अशी तरतूद आहे की जर पिकाची बाजारभाव किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी असेल तर सरकार शेतकऱ्यांना बाजारभाव आणि MSP मधील फरक देण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आता देशभरातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार असल्याचं म्हटलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.